माझ्या नवीन अ, डोक्यामध्ये विचार आला. आमच्या सोसायटीमध्ये एक माझी मैत्रीण आहे. अ, विषय निघाला म्हणून म्हणलं तुम्हाला मला शेअर करावं फक्त, नाहीतर पटकन मी मग विसरून जाते, एकदा राहिले की राहून जाते. अ, एका मुलाचं लग्न झालं आहे तिच्या, आता दुसऱ्या मुलाचं लग्न आहे. त्यांची कास्ट पण चांगलीच आहे. तर अ, आता किती दिवस झाले एवढा प्रयत्न करायलेत ना की अ, लग्न जमतच नाही. कारण काय बघा, आता तर मुलगा नोकरीला लागलेला आहे आणि आता मोठ्या भावाने घर वगैरे घेतलेलं आहे. म्हणली मुलीचं काय म्हणणं आहे की मुलाच्या नावावर हे पाहिजे, फ्लॅट पाहिजे किंवा स्वतःचं घर पाहिजे, फोर चाकी म्हणजे फोर व्हीलर गाडी पाहिजे आणि सासू सासरे पण सांभाळायचं नाही, दुसऱ्या मुलाकडं राहायचं आणि घरामध्ये कामाला बाई पाहिजे आणि मुलगी शिकलेली आहे. त्यांना पण दोन मुली आहेत, त्या ज्यां ज्यांची मुलगी बघितली तिला बहीण आहे, भाऊ आहे, सर्व आहे. म्हणजे एवढ्या म्हणजे अपेक्षा ऐकूनच ते म्हणले आम्ही निघतो म्हणले, चला आम्ही येतो म्हणले आणि निघून आले. मुलींना काय वाटतं की मुलांनी एवढं सगळं आत्ताच घ्यावं का? हं? आणि परत आमच्या मुलीला काम लावायचं नाही. मग शेवटी त्या मुलाचे वडील म्हणून आले की तुमच्या मुलीला काम लावायचं नाही, मग लग्न तर कशाला करता म्हणले, करूच नका लग्न म्हणले. मग कशाला लग्न करून तुम्ही दुसऱ्याच्या घरात तुमची मुलगी पाठवता आणि त्रास परत. आत्ताच तुमची एवढ्या अपेक्षा तर मुलगी लग्न जरा सासरी काम असतंच की थोडं तरी म्हणले. असं कुठलं आपली पिढी नाही म्हणले की आपल्या महिलांनी काम केलंच नाही म्हणले. अरे महिला तर घरात काम करतात, महिला तर संसार करतात. तुम्ही चक्क म्हणता तुमच्या मुलीला कामच लावायचं नाही, आमची का मुलगी मुलकरी, मग करूच नका ना लग्न, कशाला करता दुसऱ्याचं घर बरबाद करता, दुसऱ्याच्या घराचं वाटोळं करता म्हणे. असली भांडणं झाली म्हणे. एक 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 अपेक्षा वाढवतच चालू आहे म्हणजे ते वानराच्या शेपटीसारखं. मी म्हणलं मग खाली मी म्हणलं असंच असतं ग म्हणलं. ही चर्चा तर झाली, आता त्यांची चर्चा झाली. खरं असं असतं का हो? आता मी आपला प्रश्न विचारते, ते झालं त्यांची समस्या बघून घेतील ती, पण खरं असं असतं का लग्न झाल्यानंतर मुलींनी कामच करायचं नाही, सासू सासरेच नको, किंवा लग्न झाल्यानंतर लग्न होईपर्यंत गोड बोलायचं, लग्न झाल्यानंतर मुलींनी त्रास द्यायचं नवऱ्याला, तुम्ही आईशीच बोलायचं नाही, भावाशी बोलायचं नाही, बहिणीशी बोलायचं नाही, आईला दवाखान्याला न्यायचं नाही, वडिलांना दवाखान्यालाच न्यायचं नाही, घरात काय बघायचंच नाही. हे कितपत कितपत योग्य आहे मला सांगा तुम्ही. हे काय आहे म्हणजे तुम्ही असं म्हणजे हे काय तमाशा आहे का नाटक का काय म्हणायचं ह्याला? <clears throat> ह्याला काय अर्थ आहे ह्याचा? म्हणजे तुम्ही जगता कशासाठी जगता मग? अरे मग तुम्ही लग्नच करू नका ना, आईवडिलांच्या घरी सुखी राहा, आईवडिलांना जपा तुमच्या. तिथं बसून तुमच्या आईवडील सांगतात <clears throat> काय कायच्या घरामध्ये भांड्याला भांड्या तर लागते, तू तू मैं काय तर होतच असतं नवरा बायकोंचं, पैशावरनं म्हणा, ह्याच्यावरनं त्याच्यावरनं. मग आईने काय सांगायचं, अगं होत होतात भांडणं, कशाला उगीच हे करती, एवढं रुसून बसती फुगून बसती, इथं येऊन तर तू काय करणार आहे, <clears throat> तुझ्या घरात सासूबाई आहे सासरे आहेत असं सांगतात का नाही? नाही, ये निघून, तू कशाला राहिलीस तिथं, हां तुला नीट बोलत नाही काय, त्यांचा काय दोष पण नव्हता. त्या घरातल्या मोठ्या वयस्कर माणसाला तर काही माहीत नसतं, पण त्यांना पण ओढतात भांडणात. तुझी सासूच चांगली नाही, सासरच चांगला नाही, तुझे दीरच चांगले नाही, तुझे नणंदच चांगली नाही. अरे काय लावलंय तुम्ही? आपली पिढी कुठं आहे, तुम्ही कुठं आहे, तुमचे संस्कार काय? घरोपाला त्या घर पण देण्याच्या ऐवजी तुम्ही त्याला त्याचं वाटोळ करून टाकायला लागला सगळं. घरात सून आल्यानंतर मग एक अपेक्षा असते घरातल्या लोकांना की चला बाबा आपल्या घरात एक नवीन माणूस आलेला आहे, मग त्याच्याकडनं अपेक्षा असते काहीतरी एक नवीन पदार्थ असतो ते बनवून आपल्याला खाऊ घालल. आपण तर करतोच म्हणा, हे तर लांबच राहिलं, हे असंच झालं ते तसंच झालं, हेच पाहिजे मग तेच पाहिजे, तुम्ही इकडंच चला फिरायला तिकडंच चला फिरायला, नाही नेलं की <laughs> आता काय सांगायचं, मोठ्या मोठ्याने रडतात. मग शेजारची लोक आहेत त्या दुसऱ्या दिवशी विचारतात <coughs> काय झालं तुमच्या घरात, एवढं मोठं बाळ कोण रडत होतं? मग काय काय ना तर आपल्या आपल्यासारखे माणसाला तर सांगायला लाज वाटते की आमच्या घरात आमची सून रडत होती. आता माझी मुंबईचीच आहे एक मैत्रीण, <clears throat> अं, भट आडनाव आहे तिचं, नाव सांगत नाही मी. तिचा मुलगा केरळची केली मुलगी, कुठली केरळची मुलगी, लव्ह मॅरेज झालेलं आहे. एकच मुलगी आहे त्यांना, एकच मुलगी आहे. मुलगी आहे मुंबईलाच. <clears throat> मग मुलगी आधीमध्ये येत असती, मग ती सून आली लग्न होऊन, लव्ह मॅरेज झालं, सगळं झालं झालं <coughs> सण वगैरे झाला. आता मुलगी लग्न झाल्यावर भावाचं सुट्ट्या होत्या म्हणून राहिली आठ दिवस. तुमची बहीणच कशी काय एवढ्या दिवस राहिली? अरे तिने लग्न आहे भावाचं म्हणून राहिली म्हणजे सासूबाई, तुम्ही तर मध्ये बोलूच नका, अरे इरिटेटेड होतं म्हणे. ही नवीन आलेली आठ दिवसाची सून त्या सासूला म्हणती तुम्ही मध्ये बोलूच नका, इरिटेटेड होतं म्हणे. विचार करा तुम्ही, खरं आपण म्हणजे कुठल्या युगामध्ये जगतो, कुठल्या पृथ्वी तलावर जगतो असं झालं आपल्याला. ही आपलीच पृथ्वी आहे का काय असं वाटायला लागले आता. एवढे म्हणजे आजकालची मुलं मुली ना भैकल्यावानी करायला, म्हणजे त्यांना काय सुचना झाले असं, असं वाटतं की त्यांना कुणीच नको. अरे माणसंच नको तर तुम्हाला, तुम्ही ह्या सगळ्या सवयी लावून घेऊ नका ना. लग्न करू नका, मग तुम्हाला सासू सासरेच कशाला येते, दीर कशाला, नणंद येतच नाही ना.
आईवडिलांजवळ राहायचं, मस्तपैकी आपलं काम करायचं. त्यांना पण त्यां तुमची पण भाऊ लोक उद्या त्यांना सांभाळणार नाही. तुम्ही कशासाठी येतले की आता भावाला सुद्धा तुमची कोणीतरी मुलगीच देणारच ना, ती पण कोणाची तर असणारच ना मुलगी, लग्न होऊन येणारच ना ती पण घरात, मग ती पण असंच करणार ना. ज्या घरातली मुलगी जर अशी वागली, उद्या त्या भावजाईला समजलं की आपल्या नंदनी अशा अशा वागल्यात, तुमचं काय राहिलं त्या घरामध्ये? कोण विचारते तुम्हाला? म्हणून लग्न झाल्यावर मुलींनी आपलं घराला जर घर पण जपलं ना तर सगळीकडेच आपलं नाव निघतं ना, आपण हे नाव शेवटी घेऊन जाणार आहे. म्हणून पहिल्याची पिढी कशासाठी म्हणतात, पहिल्याची पिढी आजची पिढी, हे जी तुम्ही सवय पाडल्यात ना ते बघा, ह्याचं सत्य उदाहरण आहे. ताळतंत्र नाही, घरात कसं वागावं ते नाही, मग काय होतं वागलं तर? अरे आम्हाला स्पेस पाहिजे, आम्हाला वातावरण हे पाहिजे, आम्हाला तसं पाहिजे. पण अरे तुम्ही काय आकाशामधून पडलात का? ते देवाला सुद्धा नाही एवढा कधी स्पेस मिळाला, तो सतत बिझी असणार मोठ्या आपल्या आई वडिलांची सेवा करण्यामध्ये. त्या तर गोष्टीचं नामोनिशाण नाही. कधी सासूला दवाखान्यात आल्यावर म्हणत नाही की तुम्हाला आंघोळ घालू दे का, तुम्हाला तेल लावू दे का डोक्याला, कधी पायाला तुमच्या तेल लावून चोळू का, कधी नाही. ही तर पिढी बुडूनच चालली. काय काय ठिकाणी आहे बरं का, म्हणजे त्या आई वडील संस्कार तसे असतात, तशा मुली असतात की आपल्याला घर पण जपतात, आपल्या घरातलं वातावरण कसं आहे त्याप्रमाणे हँडल करत पुढं जातात. काय काय नाही, सगळं ताळतंत्र सोडून जातात वाऱ्यावर. अक्षरशः तुम्हाला सांगते, काय कायच्या तर घरामध्ये ना इतकं नासधूस होतं अन्न पाणी तर विचारा, कारण ह्यांच्या बापाच्या घरचं ज्ञानच नाहीत. नवरा कुठं बघत बसतोय आपण किती माल आणलाय आणि कुठं बाहेर नेऊन ठेवतो आणि कुणाला देतो, कोण बघतोय घरामध्ये? बघत नाही. एवढं लागायचं तर एवढं आणायचं असं आहे. किती माल आणता. मी म्हणलं एकाच्या घरामध्ये असं ढीग लागला मग साबणाचा, भांडे घासायचा साबणाचा. म्हणलं अगो एवढं साबण लागतो का गं? म्हणलं हे बघ मग आमची सून पहिला चार वड्या आण म्हणलं साबणाच्या, तर एवढा ढीग आणून ठेवली म्हणली, आणि चार पाच वड्या आम्हाला लागतात तर बाकीचे कुठं गायब होते तर आम्हालाच कळत नाही म्हणली. हे बघा इथंच उदाहरण आहे. मग हे असं तुम्ही जर वागल्यानंतर लोकांच्या डोळ्यासमोर येतं, आपल्या घरांच्या डोळ्यासमोर येतो, मग एकमेकांना नफरत पैदा होते की ही अशी वागती तशी वागती. इथपर्यंत वेळ कशाला येऊ देता तुम्ही? अशी वेळ येण्यासारखं वागताच कशाला ना तुम्ही? आपलं जेव्हा लग्न आम्ही घर आपण घरात येतो तेव्हा कसं घरातलं वातावरण ठेवायला पाहिजे. आल्या आल्या चौथ्या पाचव्या दिवशी रुसा फुगी चालू.
जसं काय ह्यांनी <coughs> अप्सरा देवलोकातनं आल्यासारखं वाटते त्यांना घरामध्ये. ह्यांच्या घरात नाका भांड्याला बाई नसना, नाका ह्यांच्या घरात फोर व्हीलर गाडी नाका नसना, घरामध्ये रोज आमटी भाकरी का खायना, पण इथं आल्यानंतर सगळं चांगला चुंकणा खायला पाहिजे, गाडी फोर व्हीलर पाहिजे. त्या नवऱ्याला एवढा त्रास द्यायचा म्हणजे ह्यांना वाटतं की आम्ही पोरी लग्न होऊन आल्या म्हणजे आम्ही खूप काय म्हणते त्याला स्टार, आणि ही मुलं काय हे अशाच गटराच्या कडेने पडलेले उचलून आणलेले त्यांच्या आयांनी, असं ह्या मुलांना समजायला लागलेत आजकालची. त्या सुद्धा मुलाला फुलासारखं वाढवलं असतं, फुलासारखं जपलेलं असतं त्या आईनी, खूप त्याला जपणूक केलेली असती, कारण त्याचाच वंश आपला घर पुढं चालवतं म्हणून. असं नाही, <clears throat> मुलीच्या तर आई आईवडिलांना आजकाल एवढा डिमांड आलाय, मुलाचे लग्न जमना झाले तिकडं, अक्षरशः त्या मुलीसुद्धा एवढ्या वयाने वाढायला लागल्या, तीस तीस वर्षाच्या झाल्या तरी त्यांच्या डिमांडमुळं त्यांच्या मुलींचे सुद्धा लग्न होईना झाले. त्या वयामध्ये आम्हाला ना जावाई युवाई आलेत, तीस बत्तीस वर्षामध्ये मुलींची लग्न झाली आमच्या काळामधले. आता आमचा काळ म्हणजे काय लय लांबचा नाही आहे, पण लग्न झाली. आणि त्या वयात आता मुली लग्न करायला ते सुद्धा म्हणतात आमच्या अशा अशा अटी आहेत, तुम्ही तुमच्या आईवडिलांना राहा राहू द्या आणि मुलांना मुलांच्या आईवडिलांच राहा, दोघं पण लग्न करू नका. चला, हे असंच जाते पिढी आता निघून. हे लोकसंख्या पण कमी होईल, त्याच्यामुळं सरकारचा पण फायदा होईल, कुठं तर हे भूतलावरचं ओझं कमी होईल, पृथ्वीला हलकं झाल्यासारखं वाटेल. हो ना, मुलींचे आईवडील सुद्धा माजुरेसारखे करायला लागलेत, एवढा डिमांड आले. आमची मुलगी शे शेत पाहिजे म्हणे, ना का शेतात कामाला जाईना पण त्यांना शेती पण पाहिजे म्हणे. आता कुठं आणू शेती नसल्यावर? पण मुलगा एवढा चांगला आहे, कमवतोय तो, वे आम्ही सांगतोय व्यसन नाही त्याला, तरी पण नाही तुम्हाला शेतीच नाही, तुम्हाला घरच नाही. अरे तुमच्या शेतात कमवत नाही तेवढं त्याला पगार आहे. तुमच्या घरात जेवढं अन्न पाणी तुम्ही भरत नाही त्याच्या दुप्पट तिप्पट ते घरात भरू शकतात. हे बघा ना. परत ती आल्यावर मुलगी घरामध्ये वातावरण कसं ठेवते का तांडव करते घरात ते माहित नाही अजून. मग नीट वागायचं नाही, उद्धटपणे वागायचं. आपली सासू आहे, सासरे आहे, त्यांना कसं इज्जत द्यावं, कसं त्यांना प्रेम करावं, कसं माया करावं, त्यांची काळजी घ्यावी, तुम्हाला काय हवंय काय नाही, <coughs> हे ना कहर झालं आता. त्याच्यामुळे काय व्हायला लागले, आपली संस्कृती तर गेली समजायचं आता, आपली येणारी पिढीसुद्धा आता काय सांगता येत नाही. ह्या जर सुना ही मुलं जर अशी वागायला लागले ना, आपलं राहिलं नाही काय, संपलं आपलं. ही आपली पिढीच लास्ट समजायची आपण आता. पुढची येणाऱ्या पिढीचा एकतर ह्यांना त्रास होईल किंवा ह्यांचं असंच जीवन जाणार आहे निघून.
आणि परत त्या नवऱ्याला म्हणजे लग्न झाल्यानंतर त्या नवऱ्याला <clears throat> वेगळं राहायला घेऊन जायचं. वेगळं राहायला घेऊन गेल्यानंतर आई वडिलांशी बोलू द्यायचं नाही. ही एक प्रथा लई झाली आता. आणि परत तिची मुलं मोठी मोठी झाल्यानंतर देव काय करतो, तू त्याच्या आईवडिलांना बोलू दिली नाही, तुला तर कशाला जिवंत ठेवायचं आहे, म्हणून त्या आईलाच उचलून घेऊन जातो. तिची पोरी झाली पोरकं. मग देव काय म्हणतो, तू त्याच्या आईवडिलांना त्याच्या मुलाला बोलू देत नाही, मग तुला तर कशाला ग, तुझ्या मुलाला तुला तर कशाला बघायला लावायचं आणि बोलू द्यायचं ना. त्यांची लग्न बघणं होत नाही ना, त्यांचं सुख बघणं होत नाही. ही तुम्ही असं वागता नाही, असं घडायला लागले. तुमच्या त्या मुलांचं सुख बघायच्या आधी, त्यांची लग्न बघायच्या आधीच तुम्ही देवाघरी चाललात निघून. बस कर म्हणते आता. <clears throat> तू पण तू तुझ्या मुलांना लहानाचं मोठं केली, तुझं कर्तव्य झालं. जसं तुम्ही म्हणता ना नवऱ्याला, अरे तुमच्या आईवडिलांनी कर्तव्य केलंय, लहानाचं मोठं कर कुणी बी करतं. ते इकडे मा माता म्हातारे एकटेच तिथे पडलेले असते, खातात करून उठतात बसतात, आजारपण करतात, एकमेकाला बोलतात. काय काय वेळेस तर त्या दोघातलं एक जण निघून जातं, एकटीच आई राहती, तरी सुद्धा ह्यांना कीव येत नाही. पोरं सुद्धा तशीच की आपली आई एकटी आहे. हे असं घडत आहे. तुम्ही त्यांच्या आईवडिलांना माया माया प्रेम काय ठेवलं नाही ना, तुमचं पण देव असं करतो. तुम्हाला सुद्धा तुमच्या मुलांचं प्रेम, तुमची माया, तुमची मुलं तुम्हाला दिसणार पण नाही, त्यांना त्यांना आई वडील पण दिसणार नाही. काय कारणा बापाला उचलून नेतो, काय काय आईला उचलून नेतो देव. इथंच फिरून इथंच येतो तो. तुम्ही असं करता ते फिरून असं तुमच्याकडे येतं. तुम्ही ह्या हाताने करता, ह्या हाताने येते परत तुम्हाला. घाबरा जरा, काय म्हणतात ते, भ्या त्या देवाला. आहे तो जिवंत अजून, म्हणून तर ही पृथ्वी चालतीये. असं म्हणू ना की देव नाहीच. अरे कोण विश्वास ठेवते देवावर? ठेवून बघा विश्वास काय होतं ते. मनापासून श्रद्धा बघा. आज पनवेलला मुंबईमध्ये <coughs> एवढी स्वामी समर्थाची भक्ती केली का बाईनी, तिच्या पोथीमधून अंगारा निघायला लागले. एवढा अंगारा निघाला पोथीमधून, निघतोयच अंगारा पोथीमधून, आपोआप निघतोय अंगारा. कसं काय का तिनं राख ओत ओतली तिथं नाही, सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं, पोथीमधून अंगारा निघतोय. एवढी भक्ती, एवढी श्रद्धा केली तिने स्वामी समर्थावर. <coughs> म्हणजे स्वामी समर्थ अजून सुद्धा आहेत. म्हणून जे लग्न झाल्यानंतर आपल्या नवऱ्याला सुद्धा त्यांच्या आई वडिलांचं प्रेम मिळू द्या, तर देव तुम्हाला तुमच्या मुलांना पण तुमचं प्रेम देईल. नाही तर तुम्हाला प्रेम नाही, तुम्ही तर नाहीच करून टाकते, तुम्हाला घेऊन जातो तो तुम्हाला. आज तुम्ही लाखो करोड इस्टेट जरी कमवून ठेवलं ना, तुम्ही बघायलाच नाही तर काय करणार आहे?
म्हणून सांभाळा स्वतःला. एवढं पण इरिटेटेड होऊ नका, एवढे पण ॲटिट्यूडनी वागू नका. घमेंडीपणा काही कामाचा नाही तुमचा, समजलं का? एक आमचं ते <laughs> सांगितलं लग्नाबद्दल विषय निघाला, माझं डोकंच फिरलं एकदम. चला म्हणलं आज आपण ते यूट्यूबच्या माझ्या मैत्रिणींना सांगून टाका, हे सत्य कहाणी आहे. आणि एक यूट्यूब असंच एक प्लॅटफॉर्म मला मला मिळाला की मी जिथं मनमोकळेपणाने बोलू शकते, <coughs> म्हणजे आपल्या समाजामध्ये काय चाललं हे लोकांपर्यंत पोचतो. नाहीतर आपण दम घोटून दम घोटून मरून जातो. त्याच्यापेक्षा म्हणते तुम्ही उठा, बोला, स्वतःसाठी जगा, हिमतीने लढा. तुम्ही काय होणार आहे, एकतरी मरण येणार आहे, असं बी तसं बी मरण कधी तर येणार आहे. जरा उशीर यायचं ते लवकर येईल, शेवट काय. चला मग बाय. व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागलाय, सोळा मिनिटाचा झालाय जवळजवळ व्हिडिओ. तरीसुद्धा सगळ्यांनी माझं व्हिडिओ पहा आणि तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा, जेणेकरून प्रत्येक घराघरामध्ये हा माझा व्हिडिओ पोचला पाहिजे. आणि माझ्या व्हिडिओमध्ये ना <coughs> तुम्हाला सांगते, माझ्या व्हिडिओमध्ये ना आपल्या स्वयंपाकघरामध्ये छोटे छोटे टिप्स, स्वयंपाकघरामध्ये जी म हे असतात ना, आपण वापरतो ना स्वयंपाकघरामध्ये मसाले, त्यातले सुद्धा मी छोट्या छोट्या टिप्स पण टाकलेल्या आहेत, ते पण बघा तुम्ही. चला मग बाय सगळ्यांना.